फोन होता का नव्हता मलाही माहिती नाही बुवा, पण फोन केला. फोन केल्याच्या नंतर यमाजी पंत हजर. यमाजी पंत हजर झाल्याच्या नंतर यमाजी पंतानं विचारलं, काय प्रभू? काय नाही म्हटले, पुढच्या वर्षापर्यंत माझ्या आत्या मामाला नेता कामा नये, याला जिवंत ठेव. तो म्हटला, हा अर्ज आलेला आहे आणि हा अर्ज जवळजवळ 99% सगळ्या लोकांनी पाहिलेला आहे, त्यामुळे हा अर्ज आता बाद करता येणार नाहीये, नाहीतर माझा राजीनामा लिहून देतो. कोण म्हणतंय? जागे आहात ना काळूशेठ? काय कोण म्हणतंय? हा, यमाजी. तो म्हणला राजीनामा. तो काय म्हटले? राजीनामा लगेच लिहून. भगवंतानं 5 मिनिटं विचार केला, हे पद काय घ्यायला कुणी तयार? कुणाचं? यमाजी पंताचं पद घ्यायला कोण तयार आहे? देवानं सगळ्यांना फोन केले, म्हणजे यमाजी पद, बरं त्याचं वहन म्हणजे काय? टोणगा म्हणजे हाल्या. आता ते वहन त्या ठिकाणी साहेब असं असल्यामुळे कोण स्वीकारणार? की काय अलीकडचं म्हणजे फॉर्च्युनर आहे का किंवा इतर त्या ठिकाणी साधन आहे का? प्रत्येकाचं त्या काळातलं साधन देवदेवतेचं. आता ते त्या ठिकाणी यमाजी पंताचं टोणगा वहन असल्यामुळे कुणी त्या ठिकाणी त्याला घ्यायला तयार नाहीये. मग म्हणले, बाबा एक कर, तुझ्या मतानं तू त्या ठिकाणी चालत राहा, माझ्या मतानं मला काय करायचं ते मी पाहतो. शेवटी पितामह भीष्माचार्यांना यावं लागलं. आणि पितामह भीष्माचार्य त्या ठिकाणी कुणाच्या, कारण माणूस मेल्याच्या नंतर कोणत्या बाजूला आपण बसतो? माणूस मेल्यानंतर का बसलेच नाही अजून कोणाच्या? नाही <laughs> नाही हो.
आता तुम्ही असं विचारत राहिले, आम्ही काय उत्तर द्यायचं?
माणूस मेल्याच्या नंतर माणसानं त्या ठिकाणी का पायथ्याला आणि उशाला बसल्या जातं बरं का, पायथ्याला आणि उशाला, बरोबर आहे. भागवतामध्ये चिंतन आलेलं आहे, माफ करा. काय मग आता पायथ्याला आणि उशाला, पण ज्या वेळेला माणूस जिवंत असतो त्यावेळेला मात्र त्या ठिकाणी उशाला बसू नये. का जुने मंडळी म्हणतात ना, ए उठ, ते झोपलेलं आहे, हा तिथं बसू नको. कारण का मेल्यानंतर ही क्रिया असते ना. आता ते दुर्योधन बसलं होतं ना वेड, ते आलं तसं बसलं का? ते डोक्यातच गेलेलं होतं, त्यामुळं डोक्यातच बसलं ना. कुठं बसलं? डोक्याकडे बसलं, डोक्याकडे बसलं. पण भगवान परमात्म्याचा सखा, नाम अर्जुन, नाम मेहुणा, नाम शिष्य, म्हणजे सगळ्या नात्यानं त्या ठिकाणी संबंधित असणारा तो बसला पायाजवळ. कारण पाय लक्ष्मीचे हाती आणि तिशी यावे काकुळती, ते पायापाशी बसलं. म्हणून मी वाक्य सांगितलं, मेल्याच्या नंतर म्हणजे कुणी असू द्या, मी असू द्या किंवा अन्य जगातला मनुष्य कोणताही असू द्या, त्यात असणाऱ्या जीवाच्या कुठं दोन्ही बाजूला माणसं बसलेले असतात. पितामह भीष्माचार्य बसले कुठं? त्या ठिकाणी डोक्याकडे बसले बरं का. पितामह भीष्म मेल्याच्या नंतर डोक्याकडे बसले आणि पंडूराजाकडे निहाळतात. यमाजी पंताचं त्या ठिकाणी टायमिंग दिला होता, म्हणजे किती वाजता येणार आहे? म्हणजे 12:30 वाजता यमाजी पंत येणार, यात शंकाच नाहीये. 12:30ला 5 मिनिट कमी असताना यमाजी पंत आले, म्हणजे 12:25ला भाऊ आल्यानंतर त्या ठिकाणी जे हरी ठोकला, पण ब्राह्मण वेशात आले ना. आल्यानंतर कुंतीला सांगितलं, भिक्षां देही, भिक्षा द्या म्हटले आई. त्यावेळेला त्या ठिकाणी कुंतीनं सांगितलं, भिक्षा देते, भिक्षा त्या ठिकाणी काय हवी आहे सांगा, मागाल ते त्या ठिकाणी देण्याकरता तयार आहे, फक्त माझ्या पतीचं आयुष्य वाढलं पाहिजे, माझं सौभाग्य टिकलं पाहिजे, म्हणून त्या ठिकाणी काय मागायचं ते मागा. नाही ना म्हटले, भिक्षा द्या पण तुम्ही देऊ नका, ते पाय उश्याला बसलंय ना त्या म्हाताऱ्याच्या हातून मला भिक्षा पाहिजे, मला दुसऱ्याच्या हातून भिक्षा चालत नाहीये. आता ते म्हातारं म्हणजे पितामह भीष्माचार्य, अरे 113 बाण लागलेले असताना सुद्धा, शरपंजरी पडलेले असताना सुद्धा त्यांनी विष्णू सहस्रनाम निर्माण केलं. किती व्यथा, किती यातना, 113 बाण गांधळे, किती बाण? 113 बाण अंगात शिरले होते, अख्ख्या बाणाच्या टोकातून रक्त प्रवाहित होत होतं. आणि त्यावेळेला त्यानं भगवंताला सांगितलं, देवा आता थांबा म्हटले, मला त्या ठिकाणी तुमचं चिंतन करू द्या. आणि मग त्यांनी लिहिलं भीष्म वाच जगत प्रभुम देव देव अनंतम पुरुषोत्तम, म्हणजे विष्णू सहस्रनामाचे 120 श्लोक तयार केले. केव्हा? मरणांत समयाला. आता सांगा बरं, आपल्याला साधी ठेच लागली आणि चुकून त्या ठिकाणी नख उडालं म्हणजे उडू नये, आणि मग अशा व्यथा होत असताना एखाद्याला म्हटलं भजन कर, तो तर मला वाटतं वाहन आणि अनिल बुवा काय हा भजन कर म्हणतोय, म्हणजे इथं माझा जीव चाललाय आणि मला भजन म्हणजे आपलं सांगतोय बरं का. आता 113 बाण सरपंच, किती? 113 बाण अंगात शिरलेत. देवाला त्या ठिकाणी ओम विश्वम विष्णुर वषटकारो भूत भव्य भवत प्रभु भूतकृत भूतभृत भावो भूतात्मा भूत भावना भूतात्मा परमात्माचे, म्हणजे आता सगळ्या श्लोकाचा विचार मांडायला आपल्याला वेळ नाही, कारण वेळेचं बंधन आहे आणि वेळेचं बंधन असल्यामुळे बरंचसं त्या ठिकाणी आपल्याला सगळा सारांश सांगता येणार नाही. मला सांगायचं का, जसं पितामह भीष्माचार्यासारखं बुजुर्ग व्यक्तिमत्व म्हटलं तरी हरिभक्तीपरायण मारुती मोगाजी तळपे का, मारुती दादा म्हणजे त्या ठिकाणी असणारं एक चांगलं व्यक्तिमत्व का. मग आता प्रपंचात अडचणी अनंत येत असतात, काय कधी त्या ठिकाणी ऊन आहे, कधी सावली आहे, कधी अतिवृष्टी आहे, कधी त्या ठिकाणी आवर्षण आहे. मग अशा संघर्ष करत असताना चांगल्या प्रकारचं मला वाक्य सांगायचं का, जसं त्या ठिकाणी यमाजी पंताला 5 मिनिट थांबून ठेवलं आणि 5-6व्या मिनिटाला सांगितलं, म्हटले आता भिक्षा द्यायला अडचण नाही. यमाजी पंत प्रत्यक्ष प्रगट झाले, म्हणले ज्या वेळेला भिक्षा पाहिजे होती गुरुजी त्यावेळेला मिळाली नाही, आता भिक्षा देऊन उपयोग काय, आता त्याचं आयुष्य वाढलं. हा का, मग किती वेळा स्वतःच तर आयुष्य वाढलं स्वेच्छा मरणी, पण दुसऱ्याचं सुद्धा आयुष्य वाढवलं, ही संतांची त्या ठिकाणी असणारी किमया आहे. कारण अलीकडे मंडळी म्हणतात विज्ञानानं प्रगती केली, मान्यच आहे, याच्यामध्ये आपलं काही दुमत नाहीये, परंतु त्याही काळामध्ये सुद्धा विज्ञान एवढं प्रगत होतं, एवढं प्रगत होतं. आपण ज्या वेळेला पश्चिम का म्हणजे अगदी भारत भ्रमंती करतो, भारत भ्रमंती करत असताना जुन्या काळातली मंदिरं, घरं वगैरे ते पाहिल्याच्या नंतर आपल्या लक्षात येतं की त्या काळात सुद्धा विज्ञान किती प्रगत होतं. मग किती प्रगत. आता कोल्हापूरचं मंदिर आहे, मला वाटतं मागच्या वर्षी त्या ठिकाणी कर्मधर्म संयोगानं तुमच्या कृपाआशीर्वादानं तिथं कोल्हापूर अंबाई मातेच्या मंदिरामध्ये काल्याच्या कीर्तनाचा योग आला.
ते म्हणले महाराज, म्हणलं बाबा दर्शन झालं तरी पुरे, पण त्या भगवती मातेच्या मंदिरात काल्याच्या कीर्तनाचा योग आला आणि दुसऱ्या दिवशी 32 शिराळ्याला कीर्तनाला गेलो. ते मंदिर पाहिल्याच्या नंतर आता बऱ्याचशा 99% मंडळीनं पाहिलेलं आहे आणि नाही पाहिलं तरी आता इंटरनेटचं युग आहे की नाही, मोबाईलला रिसर्च केलं, आलं मंदिर. हो का तंतोतंत ते पाहिलं आणि मला एवढं आश्चर्य वाटलं की त्या काळात काय म्हणजे प्रगत होतं विज्ञान. आताही आहे, त्याच्याशी काही दुमत नाही, पण त्याही काळात आता आहे आणि त्या काळात नव्हतं असं म्हणायचं कारण नाहीये. म्हणून बाबा एक सात्विक आचार विचार आणि संस्कार संपन्न व्यक्तिमत्व. पण आज बाबा 89व्या वर्षी काळाच्या पडद्या आड गेले आणि म्हणून मला वाटतं एका अर्थानं त्या ठिकाणी स्वेच्छा मरणी म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये. 89 वर्षाचा विषय पुन्हा पुन्हा आवर्जून सांगतोय, कारण एक शब्द पुन्हा उच्चारला तर शास्त्रानं सांगितलं दुरुक्ती नावाचा दोष लागतो गांधळी का. पण आता मी म्हणतो लागला तरी चालेल, काही वेळेला दोष स्वीकारावा लागतो, गुणाचाही स्वीकार करावा लागतो. कारण लोक गुण स्वीकारतात पण दोष स्वीकारतात असं नाही. मी म्हणतो गुण दोषासहित स्वीकार केला पाहिजे. आणि म्हणून असं कोणत्याही प्रकारचं एक त्या ठिकाणी कामाच्या माध्यमातून म्हणजे मने वाचे करणे जयाची भजने देवाचे वाहनी आणि ते शरीर जाती एक क्षणी देवची झाले. ते शरीर गेलं तरी सुद्धा कशाला प्राप्त झालं? मी म्हणतो देवालाच प्राप्त झालं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये. आता आपलं शरीर एक दिवस भले केव्हा ना केव्हा तरी 200 वर्षांना का होईना जाणारच आहे, यामध्ये शंका घ्यायचं कारण नाहीये. आता हयात आहे पण कालांतरानं जाणारच आहे. मग देह जाणार जाणार, त्याशी काळोबा खाणार, देह हे काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे. म्हणून माणसानं त्या ठिकाणी बाबांसारखी नम्रता, म्हणजे खऱ्या अर्थानं मला वाटतं कीर्तन प्रवचन त्यांनी केलं नाही, पण हरिभक्त परायण त्या ठिकाणी खरे ते बरं का. आम्ही म्हणजे बोलके शंख, आम्ही खरे कीर्तनकार आहे असं मानता येणार. मला वाटलं नाही शब्द उच्चारताय की काय बुवा. नाही नाही नाही, खरं आहे ते, वस्तुस्थिती आहे बरं का. म्हणजे कीर्तनकार बोलतोय म्हणजे तो आचरण करतोय असं मान्य करता येणार नाही. कारण काही काही बरेचसे नुसते बोलतात बोलतात, परंतु आचरण त्यांचं जर आपण पाहिलं तर बऱ्याच वेळा त्या ठिकाणी ज्ञानोबारायांच्या ओवीप्रमाणे आचरण पाहता सुभटा दुष्कृताचा सैल वाटा, ज्ञानोबारायांची ओवी आहे. म्हणजे प्रत्येक आचरण करेलच. आता काही काही भाग्यवान मंडळी आचरण करतात, त्याला शतशः वंदना. पण आता त्या ठिकाणी बाबा कीर्तन प्रवचन नाही केलं, पण पाठा का आता कीर्तनकाराच्या पाठा असतो, पण किती पाठा असतो गुरुजी? जेवढं लागेल तेवढंच. मग ते पुढचं म्हणत असतात, पुढचं तुम्ही पूर्ण करून घ्या. खालचे मंडळी म्हणत नाहीत की बाबा वेळेअभावी की बाबा पूर्णच सांगा. नाही नाही, म्हणजे आम्हालाही वेळ नाही, मग पूर्ण करण्यापेक्षा त्या ठिकाणी तुम्ही शॉर्टकट मध्ये सांगताय ना, शॉर्टकटच सांगत चला. का अभंग एखाद्याने विचारला पाहिजे, पूर्णच करा. बाबांचे अभंगही पाठ आहे.
का आणि अगदी त्या ठिकाणी नियमाचं भजन काकडा असू द्या, हरिपाठ असू द्या, सारखं त्या ठिकाणी नामयज्ञाच्या माध्यमातून असू द्या, आणि घरी सुद्धा त्या ठिकाणी परमार्थ केला, घरी सुद्धा नियम पडिले वळण इंद्रिया सकाळा. मग त्या परिणाम काय झाला? घरी जरी उठले तरी त्या ठिकाणी आपल्या नित्य नियमाप्रमाणे वचन ऐका कमळापती माझी रंकाची विनंती वच का कर जोडितो कथे काळी, म्हणजे ही अभंग रचना चालू. कारण हा निष्ठावंत वारकरी, हा निष्ठावंत वारकरी हा शब्द फार महत्वाचा आहे. निष्ठा निष्ठी करणारा नाही बरं का गोपीनाथजी, का निष्ठावंत वारकरी असं सुंदर व्यक्तिमत्व आज त्या ठिकाणी बाबांच्या रूपानं जे त्या ठिकाणी तळपे कुटुंबामध्ये जन्माला आलेले होते, मोगाजी दादांचे त्या ठिकाणी सुपुत्र. पण आज त्या ठिकाणी बाबा गेले. बाबा गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी असणारे आमचे चंद्रकांतजी तळपे आणि त्यांचे बंधू म्हणजे सर्व परिवार, या परिवारातलं हे एक चांगलं व्यक्तिमत्व हरिभक्ती परायण ज्याला आपण म्हणतो ना, ते हरिभक्ती परायण खऱ्या अर्थानं त्यांना म्हटलेलं आहे ह भ प. आता काही काही बुद्धिवादी त्या ठिकाणी म्हणतात ह भ प म्हणजे मग आता काही सांगतात तो भाग वेगळा, त्याचा काही लॉंग फॉर्म आपल्याला सांगायचा नाही. हरिभक्तीमध्ये पारंगत. आता काही काही आम्हाला म्हणतात ह भ प म्हटलं का हळूच भजे पळवण्यात. वा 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 वा. आता काय काय वाक्यरचना मराठी साहित्याचं असं आहे दिलीप साहेब का मधुकाटे साहेब काय आता ही काव्य रचना कशी आहे, कोण काय म्हणतं चेअरमन साहेब सांगता येणार आहे. चला, बुद्धिवादी माणसं आहेत, हा, मी म्हणतो बुद्धिवादी असावं, अभ्यासू असावं, हा, परंतु तर्कवादी म्हणजे नसावं. म्हणजे उगीच नको तिथं तर्क करण्यात वेळ घालू नये. कारण महाराजांचे शब्द आहेत तार्किकाचा टाका संगण पांडुरंग स्मरावो. म्हणून कुठल्या तर्कामध्ये कुठल्या आडी अडचणीत, म्हणजे मला एकाच वाक्यात सांगायचं भाऊ, कोणत्या इचू काट्यात त्यांनी बाबांनी हात घातला नाहीये का. अगदी सरळ आणि सोपं राजमार्ग, प्रपंचात असू द्या आणि आपल्या परमार्थात असू द्या, भजन करायचं आपलं त्या ठिकाणी का गायक वादक मृदंगाचार्य. आता रात्री एक वादक नेला होता नगरला, तो म्हणला बाबांच्या दशक्रियेला, म्हणलं हो, म्हणले बाबा मला फार जीव लावायचे, भेटले का त्या ठिकाणी डोक्यावरून हात फिरवायचे, पाठीवरून हात फिरवायचे, तोंडावरून हात फिरवायचे छोट्या मुलाचं का, अरे सुंदर वाजवतो तो, म्हणजे ही म्हणण्याशी सुद्धा दानत लागते. नाही तर बऱ्याच वेळा काही काही हे सुद्धा शब्द उच्चारत नाही की बाळा सुंदर वाजवतोय, सुंदर बोलतोय, सुंदर भजन म्हणतोय. नाही नाही नाही, ही सुद्धा म्हणण्याची बऱ्याच मंडळीची ऐपत नाहीये, योग्यता नाही. पण बाबांनी जवळ घ्यावं गुणवान मंडळीला. फार अगदी कसाही बेसुरी म्हणला आणि चुकीचं म्हणला तरी चूक काढायची नाही, अशी त्या ठिकाणी बाबांची क्षमता. काय करायचं, जवळ घ्यायचं, हात फिरवायचा, वा सुंदर म्हणतोय, सुंदर त्या ठिकाणी. माझाही बऱ्याच वेळा प्रसंग आला, मला म्हटले शिंदे बाबा तुमचं प्रवचन मला आवडतं, कीर्तन सुद्धा तुम्ही स्पष्ट बोलता आणि पाठ्याच्या माध्यमातून. म्हणलं बाबा तुमच्या इतका माझा पाठा नाही, मला फक्त जेवढं लागतंय ना प्रमाण तेवढंच पाठ आहे, बाकीचं त्या ठिकाणी मला तुमच्याकडून कदाचित घ्यावं लागेल. म्हणजे असा त्या ठिकाणी अभ्यासू. आणि म्हणजे आता बरं त्या काळात मला वाटतं किती शिकले हे मला माहिती नाही बरं का, किती म्हणजे शिकण्याच्या सुविधा त्यावेळेला शिकण्याचा अभाव, शाळेचा, म्हणजे बऱ्याचशा काही असणाऱ्या अडचणी. पण आता किती शिकले जुने मंडळी महाराज, नाही शिकले तरी सुद्धा IQ स्मरणशक्ती, एवढी स्मरणशक्ती दांडगी का अभंग ऐकला का मुखोद्गत, देवाची द्वारी म्हटलं का ज्ञानदेव म्हणे व्यासाची, इथपर्यंत त्या ठिकाणी फार अगदी झाला हरिपाठ बोलणे येथोनी. म्हणून असा हरिभक्त परायण ज्यांना म्हटल्या जातं वैकुंठवासी, आज त्या तुमच्या आमच्यामधून निघून गेले. अशा वैकुंठवासी हरिभक्ती परायण मारुती मोघाजी तळपे बाबा आज आपल्यातून निघून गेले. म्हणून त्याच्याकरता मी ओवी आज आवर्जून मुद्दाम निवडली बरं का. मने वाचे करणी जयाची भजने देवाचे वाहनी, आणि ते शरीर जाती एक क्षणी देवची झाले. ते शरीर गेलं तरी देवत्वालाच प्राप्त झालं, यामध्ये आत्र नास्ति संशय. हा आपली प्रवचनाची वेळ संपलेली आहे आणि बरेचसे मान्यवर.